नमस्कार. महाराष्ट्राच्या आता या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीनंतर महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका पार पडणार आहेत. कोर्टाच्या आदेशानुसार 4 महिन्याच्या आतमध्ये निवडणुका घेण्याचे आदेश कोर्टाने दिले होते. त्यानुसार निवडणूक आयोगाने तयारी सुरू केलेली आहे. यातच आता प्रत्येक पक्ष आपल्या पक्षाची मोर्चे बांधणी करण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. वेगवेगळ्या नेत्यांचे दौरे आणि कार्यकर्त्यांची भावना जाणून घेण्यासाठी भेटीगाठी सुरू आहेत. यातच मुंबईमध्ये एक महत्त्वाची घटना घडली. जो पक्ष या ठिकाणी शिस्तबद्ध मानला जातो, लोकांच्या समोर जात असताना आमचा पक्ष किती चांगला आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. दुसऱ्यांचा पक्ष फोडणे, कार्यकर्ते घेणे आणि इतर दोन पक्षांना सोबत घेतल्यामुळे आता भारतीय जनता पक्षामध्येच जोरदार रस्सीखेच सुरू आहे. या ठिकाणी महापालिकेच्या निवडणुकीचं तिकीट कोणाला मिळणार यासाठीच आता आपापसामध्ये राडे बघायला सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते पालकमंत्री Ashish Shelar मुंबईच्या दौऱ्यावरती होते. या ठिकाणी कांदिवली या ठिकाणी गेलेल्यानंतर त्यांचा सत्कार नक्की कोणी करायचा यावरून झालेला राडा हा मारामारीपर्यंत गेलेला आहे. याच भागातील निशा परुळेकर या मागच्या निवडणुकीला यांना तिकीट देण्यात आलं होतं, मात्र यांचा या ठिकाणी पराभव झाला होता. याच ठिकाणी आता भाजप निवडणूक समितीचे सदस्य देवांग दवे हेही इच्छुक आहेत. निशा परुळेकर आणि देवांग दवे यांच्यामध्ये विस्तवही जात नाही. अशातच Ashish Shelar या ठिकाणी आले आणि आमदार प्रवीण दरेकरांचे बंधू प्रकाश दरेकर यांच्यात शाब्दिक बाचाबाची देवांग दवे यांच्यासोबत झाली. त्यानंतर दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा बघायला मिळालेला आहे. पार मारामारीपर्यंत गेलेला हा राडा या ठिकाणी पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचला. एका ज्येष्ठ वरिष्ठ नेत्यासमोरच अशी झालेली मारामारी, बाचाबाची भारतीय जनता पक्षाला मुंबईमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये यश मिळवून देईल का यातच आता शंका उपस्थित होऊ लागलेली आहे. या ठिकाणी उमेदवारांची संख्या जास्त, त्यातच शिंदे सेना आणि भाजपकडे आता मनसेसाठी ही आता जागा राखीव ठेवण्याची वेळ येऊ लागलेली आहे. त्याचमुळे आता जागा कोणाला सुटणार यावरूनच आता भारतीय जनता पक्षामध्ये हा कलगीतुरा बघायला मिळतोय. यातच प्रवीण दरेकरांचे बंधू प्रकाश महाजन यांनाही आपल्या जवळचा व्यक्ती या ठिकाणी हवा आहे. तर या जोरदार राड्यामुळे भारतीय जनता पक्षाची आबरू मुंबईमध्ये जाताना दिसत आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.